अहो सकाळ संध्याकाळ झाली की नुसतं भाजीचं टेन्शन असतं. चला आज काय भाजीला आहे बघूया. आज तर माझ्या घरी फक्त टोमॅटो आणि शिमला मिरचीच बाकी आहे. आता टोमॅटो आणि शिमला मिरची म्हटलं तर शिमला मिरची यांना आवडत नाही. आता काय करावं, बघते एकदा विचारून खातील तर. अहो आज फक्त शिमला मिरची आणि टोमॅटोच आहे घरी, भाजी खासाल का?
तुला माहिती आहे ना मला शिमला मिरचीची भाजी आवडत नाही अजिबात.
आज बघतेच मी शिमला मिरचीची भाजी तुम्ही कशी खात नाही तर. ही चॅलेंज मी आज ॲक्सेप्ट करते आहे. शिमला मिरची आणि टोमॅटो वापरून मी अशी भाजी बनवून दाखवते की तुम्हाला कळणारसुद्धा नाही की ही शिमला भा मिरचीची भाजी आहे म्हणून. चला तर मग बनवूया माझ्या नवऱ्यासाठी भाजी. हॅलो, तर your recipes तुमच्या मनापासून स्वागत आहे. आज मी सांगितल्याप्रमाणे शिमला मिरचीची आणि टोमॅटो वापरून भाजी करत आहे. त्यासाठी आपल्याला तीन शिमला मिरची अशा प्रकारे कट करायची आहे आणि तीन टमाटे अशा प्रकारे कट करायचे आहे. तर आता सर्वात आधी एक कढई घ्यायची आहे. कढईमध्ये तेल टाकून घ्यायचं आहे. तेल तुम्ही जसे तुमच्या घरी खात असाल, कमी खात असाल तर कमी टाका, जास्त खात असाल तर जास्त टाका. आणि आता याच्यामध्ये जे शिमला मिरची कट करून घेतलेली आहे ती टाकायची आहे. टोमॅटो कट करून घेतलेला आहे तो टाकायचा आहे. इथं मी टाकून घेते आहे सर्व पूर्ण. आता हे छान परतून घ्यायचं आहे. सर्व संपूर्ण भाजीला तेल लागायला पाहिजे. आणि हे करत असताना गॅसची जी फ्लेम आहे ती हाय ठेवायची आहे. आणि अशा प्रकारे तेलामध्ये हे मिक्स करून घ्यायचं आहे. छान ह्या भाज्या होऊ द्यायच्या आहेत आपल्याला आता. हे बघा भाज्या छान शिजत आहेत. आता याच्यावरती आपल्याला झाकण ठेवायचं आहे आणि ह्या भाज्या शिजू द्यायच्या आहेत. आता बघूया भाजी शिजली आहे का म्हणून. तर बघा ही भाजी अजून शिजली नाही आहे. अजून याला पाच ते दहा मिनटं शिजवावं लागेल. तर आपण परत एकदा झाकण ठेवूया आणि पाच ते दहा मिनटं याला होऊ देऊया. तोवर आपण आता लागणारे साहित्य बघूया. तर याच्यामध्ये मी एक कांदा आहे तो अशा प्रकारे लांब स्लाइस करून कापून घेतलेला आहे. थोडेसे इथं मी शेंगदाणे घेतलेले आहेत आणि लसण पाकळ्या घेतलेल्या आहेत. हे बघा आठ ते नऊ लसूण पाकळ्या आहेत. तो छोटावाला लसूण असतो ना तो एक गाठा मी इथं शिलून घेतलेला आहे. तर हे सर्व साहित्य आपल्याला लागणार आहे. सो हे प्रिपरेशन करून ठेवायचे आहेत. आता बघूया झाले आहेत का. पाच ते दहा मिनटं इथे झालेले आहेत आणि बघूया. ही भाजी छान हलवून घ्यायची आहे, कारण हे पाच ते दहा मिनटं आपण हाय फ्लेमवर ठेवली होती तर कढईला लागणार नाही, याची काळजी आपल्याला घ्यायची आहे. छान ही परतून घ्यायची आहे आता. बघा छान शिजलेली आहे. हे बघा कट होते आहे आणि ही भाजी छान शिजलेली आहे. आता हे आपल्याला थंड होण्यासाठी ठेवायचं आहे.
थंड झाल्यानंतर हे एका प्लेटमध्ये आपल्याला काढून घ्यायचं आहे अशा पद्धतीने. आता हे मॅशरच्या साहाय्याने मॅश करून घ्यायचं आहे. तुमच्याकडे जर मॅशर नसेल तर तुम्ही एखाद्या वाटीच्या साहाय्याने किंवा ग्लासच्या साहाय्याने हे मॅश करू शकता. इथं मी संपूर्ण मॅश करून घेते आहे. हे बघा, इथं मी इथं असं बारीक मॅश करून घेतलेलं आहे. अशा प्रकारे मॅश करून घ्यायचं. आता कढई घेऊन त्याच्यामध्ये तेल टाकायचं आहे. तेल परत तुमच्या आवडीप्रमाणे टाका. गरम होऊ द्यायचं आहे तेल. तेल गरम झालं की त्याच्यामध्ये थोडीशी मोहरी टाकायची आहे आणि थोडंसं जिरं टाकायचं आहे. आता हे छान तेलामध्ये होऊ द्यायचं आहे. आता याच्यामध्ये ज्या लसूण पाकळ्या आपण शिलून ठेवलेल्या होत्या त्यात छान ठेचून घ्यायचे आहे आणि बघायचे इथं मी टाकलेले आहे तेलामध्ये. हे छान परतून घ्यायचं आहे आता. तसंच त्याच्यामध्ये आपण एक कांदा लॉंग स्लाइसने काटलेला होता तो सुद्धा टाकायचा आहे आणि छान गोल्डन होईल तोवर हा छान परतून घ्यायचा आहे आपल्याला. आता याच्यामध्ये शेंगदाणे टाकायचे आहेत. शेंगदाणे तुम्हाला आवडतील तर जास्त टाका, कमी आवडत असेल तर कमी टाका. आता इथं हा कांदा गोल्डन झालेला आहे आणि खूप मस्त सुगंध सुटलेला असतो याचा. सुगंध सुटला की आपल्याला समजतं की कांदा हा झालेला आहे. आता कांदा हा झाला की याच्यामध्ये आपल्याला दोन चमचे कोथिंबीरची पावडर टाकायची आहेत आणि एक चमचा गरम मसाला टाकायचा आहे. थोडीशी हळद टाकायची आणि दीड चमचा आपल्याला तिखट टाकायचं आहे. हे मीड मीडियम तिखट आहे. तुम्ही तुम्ही जास्त तिखट खात असाल तर तुम्ही त्याप्रमाणे तिखट टाकू शकता. हे छान तेलामध्ये मिक्स करून घ्यायचं. हा जो मसाला आहे छान तेलामध्ये होऊ द्यायचा आहे, म्हणजे त्याच्यामध्ये छान जो अरोमा आहे तो घुसेल आणि खूप छान टेस्ट त्याला येईल. आता बघा हा मसाला एकदम मस्त झालेला आहे. आता आपल्याला याच्यामध्ये जे आपण मॅश करून घेतलेलं आहे शिमला मिरची आणि टोमॅटो हे टाकून घ्यायचं आहे.
आणि हे छान एकजीव करून घ्यायचं आहे. मसाला त्याला पूर्ण लागला पाहिजे आणि छान टेस्ट त्याच्यामध्ये उतरली पाहिजे. याचा खूप छान सुगंध घरामध्ये दरवळतो. तुम्हाला बनवता क्षणीच असं वाटेल की आता मी केव्हा हे ताटात घेते आणि ते केव्हा हे भरीत मी आता खाते. तर प्लीज तुम्ही एक वेळा तरी हे भरीत बनवून बघा, तुम्हाला खरंच खूप आवडेल. आता आपल्याला याच्यामध्ये चार चमचे शेंगदाणा कूट टाकायचा आहे आणि चवीनुसार मीठ टाकायचं आहे. परत हे छान एकजीव करून घ्यायचं आहे. आता याच्यामध्ये कोथिंबीर टाकायचं आहे आणि परत हे एकजीव करून घ्यायचं आहे. आता हे आपल्याला पाच मिनटं मीडियम गॅसवरती होऊ द्यायचं आहे आणि पाच मिनटांनंतर तुम्ही बघू शकता मस्त शिमला मिरचीचं भरीत तयार आहे. गरमागरम झणझणीत असं शिमला मिरचीचं भरीत तयार आहे. चला आता मी माझ्या नवऱ्याला वाढते. तर इथे ताट घेतलं आहे आणि मी मस्तपैकी अशी भरीत याच्यामध्ये वाढते आहे.
काय ग, तू तर वांग्याचं भरीत बनवलं. तू तर म्हणत होती की फक्त शिमला मिरचीच आहे घरी.
शिमला मिरचीचंच भरीत आहे, मी खोटी कशाला बोलू,
शिमला मिरचीचं भरीत असं कुठे असते होय? आणि बनवता तरी येतं का?
बनवता येते म्हणूनच बनवलं ना. हे घ्या, कसं झालं सांगा.
हे शिमला मिरचीचं भरीत आहे, खूप छान आहे, मला खूप आवडलं.
तुम्हालाही शिमला मिरचीच्या भरताची रेसिपी आवडली असेल तर रेसिपीला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा आणि आम्हाला जोडून.